नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे राग. प्रीती आज जरा रागातच घरून निघाली होती. ऑफिसमध्ये पोचल्यावर सुद्धा तिचा राग काही शांत होत नव्हता. कुणाशीही बोलावंसं वाटत नव्हतं. सारखं रडायला येत होतं आणि डोळे भरून येत होते. कुठल्याच कामात मन लागत नव्हतं. कुणाशीच नीट बोलावंसुद्धा वाटत नव्हतं. रडून झाल्यावर थोड्या वेळाने ती शांत व्हायला लागली. समोर असलेल्या टेबलावर डोक्यावर हात ठेवून बसलेली प्रीती आता खुर्चीवर मागे टेकून जरा शांतपणे बसली होती. मघाशी वरचेवर लागणारा श्वास आता जरा दीर्घ झाला होता. रागाने थरथरणारे हात आता नॉर्मल झाले होते. हा शरीरात होणारा बदल तिचा तिलाच जाणवायला लागला होता. तर मला पडलेला प्रश्न असा की राग आल्यावर मानवी शरीरात कुठले बदल होत असतील? तर एका अभ्यासानुसार वैज्ञानिकदृष्ट्या तीव्र राग जर पाच मिनिटे टिकला तर दोन तासाचे काम करण्याची शारीरिक क्षमता कमी होते आणि त्याची नकारात्मक प्रतिक्रिया शरीरातील सर्व स्नायूंवर बहात्तर तासापर्यंत टिकते. मेंदूला रक्त पोचवणाऱ्या सूक्ष्म रक्तवाहिन्यांवरही त्याचा विपरीत परिणाम होतो. रोगप्रतिकारक शक्तीही कमी होते. रक्तवाहिनीच्या आतल्या थरालाही नुकसान होतं आणि पुढे जाऊन हृदयाबद्दलच्या कुरबुरी सुरू होतात. यावर ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञ असण्याची वृत्ती कसं काम करू शकते? जसे की ज्या व्यक्तीचा राग आला आहे त्याने आपल्यासाठी केलेली एखादी चांगली गोष्ट आठवावी. आपल्याकडे जे आहे त्यासाठी कृतज्ञता असावी. जसं आज मी जी नोकरी करते ती कुणाचं तरी स्वप्न आहे. मला बाळ आहे आणि ते सुदृढ आहे. असे किती कितीतरी जोडपे असतील ज्यांना मूलबाळ नाही आणि जे आहे ते सुदृढ नाही. ही तर झालीत उदाहरणे, पण अशा कितीतरी गोष्टी असतील ज्यासाठी तुम्ही कृतज्ञता बाळगू शकता आणि आलेला किंवा येणारा राग शांत करू शकता. चला तर मग परत भेटूयात. नमस्कार.